बरं का तुम्ही का हो?
होय, तुला बोलायचं नाही ना, मी पण नाही बोलत आजपासून. मी भिका
कोण आहे तू?
गणेश.
नाही नाही.
गप गप
गणेश, तिथं नको बसू, उठ.
गप बस, मी भिकारी.
का?
तू गप बस. व्हिडिओ बंद कर बरं का, मी तुला आज सांगतो, व्हिडिओ बंद कर, बंद कर व्हिडिओ.
तिथं बसून का खातोय पप्पा?
गप बस, व्हिडिओ बंद कर.
काय झाले?
मी भिकारी म्हणतोय.
आ
साडेतीनशे रुपये सातशे. हे काय केलं असं?
गप बस, इकडं जाऊ दे मोबाईल.
ऐ,
गप बस, गप बस
थांबा की.
काय?
म्हणतोय मी.
त्याला साडेतीनशे रुपये सोड.
कसं बोलतात?
कोणाला सोडू?
स्कॅनरला माझं हो बंद आहे.
अक्षरशः दाजीला बघून बघून हसून हसून ना रडली, इतकी हसलीच नाही मी. मी कितीतरी दिवस झाला हसली नाही, इतकी हसली मैत्रिणींनो. हसलो देखणं दिसतंय बाई खूप.
कळलं का? शरीराचं पाठ किती महत्वाचं असतं प्रत्येक.
हम्म. चला बाई.
मग ते म्हणतात तुला असला नवरा भेटल्यावर कळलं असतं.
अक्षरशः मी ना कितीतरी वर्षात, कितीतरी दिवसात ना हसले असं, म्हणजे मला आता हसायचे भेव वाटायला लागलं, इतकं पोटात दुखायला लागलं असं हसून हसून हितनं. चला तुम्हाला दाखवते दाजी, हसायचं नाही आहे फक्त. चला कसं बोलतात तुम्हाला बघायचं का?
माझ्याकडनं का बघ, व्हिडिओ बंद कर, बंद कर.
हातावर असा जराटा लावीन ना, नाही तर तोंडाव. पप्पाचा होट सुजलाय, तुझा गाल सुजल, नाही तर डोळा सुजल.
मग गणेश असं चालेल, गणेश असं चालेल मग.
गपचिप खायचं खाली बघून. हा, फक्त दादागिरी बायको करायची.
मी दादागिरी करणारच नाही.
हांड्यातनं बाहेर आलाय आता शिक.
ए, कसलं का
बघ कुठं चालू आहे तिथे.
मोटर चालू झाली काय? का पाऊस येतोय?
ए बघ पाणी चाललं. अयो पाऊस.
गावास
थांबा तिकडे बघा, थांबा. इकडं. दाजींचं काय झालंय बघायचं का? प्लीज वरती बघा.
मोटलाच्या खोक्यात मला हे आ- आगी गार्डन होती. खोका काढलं की तावली तिथं आणि.
हो का, इथं एक चावली. आता दुखतंय का? वर बघा,
लय दुखतंय, दवाखान्यात जावं लागेल.
दाखवा वर बघा. आमची औषधं घ्या म्हणलं तर घेत नाही तुम्ही. मायला औषध द्या की.
आता काय खावं?
वर बघा, काय खाता तुम्ही आता?
अवघड झालं.
आमची औषधं घ्या म्हणलं तर तुम्ही घेत नाही. केमिकलचं खाता तुम्ही, आयुर्वेदिक खाल्लं पाहिजे.
मला बोलायला दुखतंय.
वर बघा.
हा
थांबा ना, असं वर प्लीज, वर बघा प्लीज.
हा, नको नको.
अहो किती गोड दिसताय तुम्हाला माहिती आहे का तुम्ही?
नको.
थांबा की. अहो एखादं टेन्शन मध्ये असलं तर हसन ना तुमच्याकडे बघून, प्लीज. अहो आपलं आपण कुणाच तरी हसण्याची दुवा, आपण कुणाच तरी हस.
नाही ग. अग दुखतंय ना अजून तुझं काय? आ. डबा पटशिरून दे, नाही तर मी असंच राहणार आता. आ, तू कुठे इथं आली?
इकडे बघा मैत्रिणींना, दाजींच्यात काय बदल दिसतोय का? अहो उजेडात धावते प्लीज.
काय नाही झालं, ते मा- माशी चावली, <clears throat> गांधण माशी, त्यामुळं जरा प्रॉब्लेम आलाय.
टाकलाय मीठ भर लगेच. हसा की थोडं, दाजी हसलेले भारी दिसतात. प्लीज प्लीज. अहो एखाद्याच्या चेहऱ्यावरती आनंद येणं सुद्धा खूप महत्वाचं असतं. अहो वा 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 वा.
<laughs> नाही, मी आता जातो, तुम्ही राहिलं हे करताय. अरे.
सव्वा अकरा वाजलेत माझ्या मैत्रिणींनो. लाईट गेलीये, तुम्हाला अंधार दिसत असन प्लॅनमध्ये, कारण का पावसाने धुमाकूळ घातलाय दोन तीन दिवस झालं. तिकडं ताईंनी आमच्या हळद भरून ठेवली आहे, जेवढी बनवली तेवढी. आणि हिथं आमच्या चालल्यात इथं काश्मीरी मिरची नीट करायची. ती तुम्ही म्हणता ना ती आखा ती पिवळं काय आहे ग, तर ती हळदीचं उडलेलं आहे सगळं. ती ही ह्याच्यावरती काय झालं, हळद दळता नाही ना, सगळीकडे असं उडतं. हो का, हे बघू शकता. आणि मग त्याच्यावरती ताईंनी आम्ही मिरच्या नीट करतोय. इथं लसूण सोलत होतो, पण ताईला म्हणलं लसूण राहून दे सोलायचं, आधी मिरच्या नीट करून घेऊ, मग नंतर ना ड्राय करता येतात ना. तुम्ही म्हणता ना का मिरच्या कसं काय ग कडक होतात, तर आमच्याकडं ड्रायर मशीन आहे, त्यातमध्ये आम्ही कडक करतो. आणि पाहिजे इतक्या कडक होतात, उन्हाळ्यासारख्या कडक होतात का नाही ताई? इकडं चालल्यात नीट करायच्या. आणि आता तिकडे जेवायला न्यायला आले तिथं. आज उशीर झाला तर त्यांना गावात गेलं असते ना. आणि इथं सकाळी चकाचक केलं आणि पाऊस यायला सुरुवात झाला. जी पाऊस चालू झाला ते आता शिक उघडला. मग आता तात्या दीदीला वाढून द्यायला लावावं सगळं दिन म्हणजे वाढून.
पाच किलो मिरची मैत्रिणींनो ही, हो का ही एवढी. आणि ह्यातमध्ये किती टाकली होत आहे त्यातमध्ये किती दाखव.
ही काय एवढी
हां ही एवढी. तर ह्यातमध्ये गबाळ किती बघा तुम्ही.
एवढं बी आहे, एवढं बी एवढं बी बघा, एवढे असे खडे त्यात वजनाला असतात.
<laughs> आणि बी किती या <laughs> पाहिजे ना एवढे.
<laughs> हा, एवढं एवढं
आणि हो का बेत पण अजून नीट करायचं या.
आता ते नीट करायला लागले.
तर आणि ही गबाळ असतं. जर मला सांगा मिरच्या नि न नीट करता जर मिरच्या कुठल्या तर ही गबाळ कुठं जात असन, <coughs> भुगा करून आपल्या पोटात जात असन. बरं गबाळ जाऊन द्या, पण त्या गबाळातलं गबाळ कुठं जात असन, त्याच्यात काही बी असतं मैत्रिणींनो, केसन हिन काही बी असतं.
ही अशी खड.
हो का खडं
हम्म, काय ते असते किडकं असते ते.
ही तर अशा दिसताना मग स्वच्छ दिसते ते, पण <coughs> काही बी असतं. आता आम्ही हो का साडे अकरा वाजल्यापासून मिरच्या नीट करतोय, साडेबारा वाजले तरी अजून एवढ्या राहिल्या त्या. आणि बी नीट कराय अजून आम्हाला तासभर जाते ना.
हम्म हम्म ते लागतं ना पाकडा हे का.
चला हाताची बोट लागली माझ्या दुखायला. हो का कसं झालं, टिंगुळ चाललं बोटाला.
जड आहे नाही तुटायला,
जड मिरची असते ते हो का नख कसली झाल्यात. ह्या बी बोटाचं कसं झालं नख,
तुटत नाही ते.
ब्लर येतंय.
आणलं मम्मी फक्त तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी आणलं मम्मी.
गंडवा गंडवीचा खेळ बंद कर आता. तिकडं माझं उलतान
विचार करतो फक्त माझा, फक्त माझा विचार करतो.
वाराला लाईटीने कडावली तिकडं.
सुटलंय का आणखीन तोंडाला बांध तुझ्या.
सकाळ धरणं लाईट तशीच करते.
पाच मिनिटं ती पाच मिनिट.
हो का साडेपाच वाजायच्या तवरच अंधार पडलाय.
गाभाळा आहे.
इकडं ताई आमच्या इकडं
मम्मी मी काय म्हणते,
खडा आहे का काय?
बेनेट करतात काश्मीरी मिरचीचं. करा करा. आणि मी काय नाही तिळाचं लाडू करायचं तिथं, ते तिळ भाजती.
शेंगदाणा तिळ लाडू.
ताईसाहेबांचं, ताईसाहेब हो का शेंगदाणा तिळ लाडू. काय झालं सकाळ धरणं काय कळलंच नाही. जी झोपले मागा दोन दोन वाजता मी घेतलं पांघरून, पाऊस येतोय म्हणून.
दिवस संपून गेला पटकीन. खरंच काय पांघरून डायरेक्ट पाच वाजताच उठलं.
आणि पांघरून साडेचारला जाग आली.
हा साडे साडेचार. मम्मी तू विचार कर ना, असं मस्तपैकी अशी भाजी मॅश केलेली, नंतर अशी मस्तपैकी पावभाजी बनवली, नंतर त्याच्यात असं तूप टाकलंय, सॉरी असं बटाटा थांब ऐक तू माझं, असं पावभाजी त्याच्यावर असं बटर टाकलंय, असं मेल्ट झालंय ते बटर.
हो आणि असं पाव
नंतर असं पाव कट केलाय, त्याच्यावर असं तूप लावलंय मस्तपैकी. असं गरम गरम तवा आहे, नंतर त्याच्यावरती असं पाव ठेवला, तूप टाकलं, तर असं चर्रा झाला, असं फोल्ड केला, असं खरपूस भाजलेलं.
दे आमचं तीळ दळलं. असं का घालून घालून तर आयला सुधा सुधारणा. हा झाली ग गाब्याची गाब्या दे.
किती छान लागल. मम्मी जेवण एकदाच आहे.
नाही, जेवण एकदाच असतं, पण आमचं तीनदा होतंय.
जेवण नाही ग, जेवण.
चौकटीत बसली पाहिजेत ना तुझ्या लग्नाला. अगं तुझ्या लग्नात मी किती स्वप्न सजावती या. असे स्लिम होणार मी, एकदम सुंदर नाजूक दिसणार. मग माणसं म्हणणार वरमाय कुठे?
असे खराब स्वप्न नको बघत जाऊ.
दारात नाही.
वरमाय उगं बळत हालायची म्हणल्या कसं करायचं?
मम्मी हो बस.
हं? काय स्वप्न असतं?
येड्यागत उगा नको काय बी. गॅस बंद कर.
हा.
गॅस बंद कर.